गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली बीड येथील सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केल्याप्रकरणी वाल्मिक कराड याच्या विरोधात जोरदार निदर्शनं करण्यात आली. तसंच त्याच्या पोस्टरला जोडे मारण्यात आले. यावेळी शिवसेनेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण महाराष्ट्र हादरवून टाकणारी एक घटना तीन महिन्यांपूर्वी घडली होती. बीड येथील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांनी निर्घृणपणे हत्या केली होती. याचे फोटो समाजमाध्यमावर व्हायरल झाल्यानंतर कराड याच्या विरोधात संतापाची लाट उमटली होती. याच अनुषंगानं इचलकरंजी शहरातल्या शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं आज महात्मा गांधी पुतळा चौक इथं वाल्मिक कराड याच्या विरोधात जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या मार्गदर्शनाखाली जोरदार निदर्शनं करण्यात आली. कराड याच्या पोस्टरला जोडे मारत आंदोलन करण्यात आलं. कराड याला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. निर्घृणपणे हत्या करणाऱ्या अशा नराधमांना भर चौकात फाशी द्या आणि त्यांची प्रॉपर्टी जप्त करा अशी सुद्धा मागणी करण्यात आली. बीडमध्ये वाल्मिक कराड यानं दहशत माजवली. त्याची दहशत राज्य सरकारनं संपवून काढावी. गोरगरीब जनतेवर अत्याचार करणाऱ्या अशा नराधमांना चांगलाच धडा शिकवला पाहिजे. भविष्यात जर असं कोणी करत असेल तर त्याला शिवसेना स्टाईलनं उत्तर दिलं जाईल. गोरगरिबांवर अत्याचार सहन केला जाणार नाही असा इशारा जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी दिलाय. कुठल्याही पक्षाचा असू दे, याच्याशी आम्हाला काही फिकीर नाही. आम्ही शिवसैनिक म्हणून सर्वसामान्य लोकांच्या पाठीशी राहू असं जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख रवींद्र माने, महादेव गौड, भाऊसू आवळे, इक्बाल कलावंत, वैशाली डोंगरे, सलोनी शिंत्रे यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अखंड महाराष्ट्रालाच नव्हे तर हिंदुस्थानाला जी हादरवणारी घटना घडली, या बीड जिल्ह्यामध्ये सरपंच संतोष देशमुखाची जी हत्या झाली, ही हत्या अशा निगृणपणाने झाली की मनु मनुष्याला नव्हे तर मनुष्य प्राण्याला सर्वांना लाजवणारी गोष्ट आणि अंगावर शहारे आणणारी ही हत्या या वाल्मिकी कराड आणि त्याच्या साथीदारांनी केली. आणि या या वाल्मिकी कराड आणि याच्या साथीदाराला कठोरातली कठोर शिक्षा म्हणजे फाशीची शिक्षा द्यावी अशा पद्धतीची मागणी कोल्हापूर जिल्हा शिवसेनेच्या वतीनं मी या ठिकाणी करतो. या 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 पद्धतीचं कृत्य इथून पुढच्या काळात कुणीही करणार नाही अशा पद्धतीचं एक अशा पद्धतीचं शासन या निमित्तानं तयार व्हावं अशा पद्धतीची मी शासनाला सुद्धा या निमित्तानं विनंती करतो.